जय जगदंब. ओम नमो नारायणाय सिद्धपुरुषाय ब्रह्मीभूत योगिराज हंसतीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः. रोगं शोकं तापं पापं हर मे भगवती कुमति कलापं त्रिभुवनसारे वसुधाहारे त्वमसि गतिर्मम खलु संसारे. परमपूज्य सद्गुरु ब्रह्मीभूत योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने परमपूज्य सद्गुरु आप्पा महाराज यांच्या आज्ञेने व मार्गदर्शनाने आज आपण या गंगा दशहरा पर्वकालामध्ये मंदाकिनी महात्म्य जे सद्गुरू हंसतीर्थ स्वामींनी लिहिलेलं आहे हे आपण सर्व भक्त मंडळी रेकॉर्डिंगच्या माध्यमातून श्रवण करीत आहोत. रोगम तापम, गंगेचं स्मरण केल्यानंतर काय होत आहे, काय फलश्रुती सांगितलेली आहे, गंगा दशहराचं काय महत्व आहे हे सद्गुरूंनी आपल्याला ह्या मंदाकिनी महात्म्यामधून सांगितलं. गंगेचं स्मरण केल्याने काय होतंय काल आपण श्रवण केलंय. पुष्पधेनू, घृतधेनू, पयधेनू असे अनेक प्रकारचे धेनुदान सांगितलेले आहे. अजून काय होतंय की गंगेचं स्मरण केल्यानंतर, गंगेचं पूजन केल्यानंतर रोगम शोकम तापम पापम, म्हणजे रोग नाहीसे होत आहेत, शोक नाहीसे होत आहेत, पाप नष्ट होत आहे. काय फक्त गंगेचं स्मरण केल्याने. ह्या गंगा दशहरा पर्वकालामध्ये जो कोणी ह्या गंगा मातेचं मंदाकिनी महात्म्य श्रवण करील, नामस्मरण करील आणि सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गदर्शनावरती जो चालेल त्याला ही गंगा माता भगवती निश्चितच त्याच्यावरती कृपा करते असं सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच तीच कृपा आज आपल्यावरती सर्वांवरती ओतप्रोत वाहत आहे. आणि सद्गुरूंच्या भगवतीच्या कृपेने आपण हे मंदाकिनी महात्म्य श्रवण करूया. आज गंगा दशहरामधील सातवा दिवस आणि मंदाकिनी महात्म्यामधील सातवा अध्याय आपण श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गंगा मातायै नमो नमः. ऋषी बोलती सुतासी, मागील अध्याय कथा सुरसी, ब्राह्मण करी गंगा स्नानासी, पुढे काय झाले वर्तमानासी तेच सांगावे. गंगा महात्म्य ऐकता कलिमल दहन होती तत्वता, सांगे बा पुढे ताता गंगेचे महात्म्य. सूत सांगती ऋषीसी, श्रवण करा एकाग्र चित्तेसी, पाप होईल दूरसाचे, प्रेमे श्रवण करावे. काशीनाथ ब्राह्मण आग्रह करी अतिथीसे जाण, गंगा पान करा प्रेमान, सर्व पाप दूर होईल. हाच आमुचा फराळ असे, तुम्ही करा सावकाशी, आणखी मागू नका घरातसे, अनुमान करू नका. अतिथीसे आनंद होऊन प्रेमे करी गंगापान, पोट शूळासे त्यास जाण, बंद होऊन या गेला. पोट झाले स्वच्छ, भूक लागली कडकडीत देख, अन्न द्यावे ऐसे म्हणत भोजनासी. बारा वर्ष झाले भोजन नाही केले, पोट शूळाने व्यापिले, ते शूळ आज नाहीसे झाले. गंगा पाणी करून या दशहरा पर्व काळ साधला, ब्राह्मण आशीर्वाद फलीभूत झाला, गंगेने चमत्कार दाखविला, पोट शूळ नाहीसे केला असे. आता वाडी भोजना, उठ लवकर ब्राह्मणा, भूक लागली असे जाणा, क्रोधाविष्ट होऊ नको. तू स्वतः शाणा समजतो, गाडगे भरून धनाशी ठेवितो, परमार्थाला विसरून जातो. विचार करी समर्था, तूची माझा गुरु झाला, वंदनासे तुमचे चरणाला, सावध होईगे गुरुराया, नमनासे वारंवार. ऐसी माता संचरे त्याचे अंगी, उपदेश करी द्विजा लागी, ब्राह्मण भलतीच गडबड करी निष्कारण. अतिथी नमस्कार करून आपल्या घरी गेला जाण. ब्राह्मणाची दशा फार कठीण, सुत सांगती ऋषीसी. अकस्मात काय नवल वर्तले, ब्राह्मणा पोटशळ उठे, गडबडा भूमी लोळे, गंगा निदा केल्यामुळे.
स्फुंदू स्फुंदू रडे, हाक मारून टाहो फोडे. जमली सर्व पोरे, भोगावती पण जवळ आलीसे. काय झाले म्हणून विचारती ब्राह्मणा कारिणी, पोट शूळ उठला म्हणून सांगतसे. नाना प्रकारे औषधे देती, देवलसी वैद्य बोलविती. सर्व येऊनी पाहती, उपाय कोणाचा चालेना. गंगेची निंदा केली म्हणून ऐसे झाले पहा करणी. भोगावती जाणे अंतःकरणी, काय करावे म्हणून विचार करी. दोघे मुले जवळ बसत, एक गेला देवालयात. शंकरा आळवीत एकनिष्ठे करुणया. शंकराचा धरी ध्यास, बरे वाटे पित्यास. दृष्टांती सांगावे खास, हरशंभो म्हणून या. ऐसा ध्यास मुलांनी धरिला, भोगावतीने गंगेचा ध्यास धरिला. दोन्ही मुले करीती भजनाला, शंभो धाव म्हणून. भोळा शंकर प्रसन्न झाला, यतिरूप धरती झाला. अलक येऊनी गाजविला दारापाशी, माई भिक्षा वाढावी, लवकर घराबाहेर येई. उशीर होतो आता पाही, भिक्षा आणिगे माई. मुले आली धावत पळत, यतीचे चरण घट्ट धरित. अर्ज घेई आमुचा हातात, देवराया म्हणून. शंकर पाहती अर्ज काय, मुले म्हणती देवासी पहाय. पित्या करीतो हाय हाय, पोटशूळ करुणिया. औषध उपाय चालत नाही, देवालयी म्हणती उपाय नाही. यासी करावे काही, कृपा करिगा देवराया. देव परम कनवाळू, भिव नको ऐसे म्हणे शंभू. सांगेल तसे करा साधू, पिता बरा होईल. पिता खरा विद्वान, देवावरी भाव नाही जाण. गंगेची केली निंदा जाण, त्याचा हा भोग असे. स्त्री त्याची पतिव्रता, लावण्याची खाणी देखा. व्रत करी अमोलिका, दशहरा पर्व काळाचे. हिने जाऊन गंगेत, कंठस्थ पाण्यात उभे राहावे देख. गंगेस देऊन या अर्घ्य सुरेख प्रार्थना करावी. औषध जान्हवी तोय, तुझे धरिला आता पाय. भ्राताला जीवनदान देय, हीच विनंती तुझे पायी. ऐसी प्रार्थना करून दोन्ही कलश आणावे भरून, त्याची पूजा करून पतिमस्तकी घालावे. तेने पातकाशी धुनी होय, सावधान भ्रातार होय. गंगेचे पाजावे तोय, पोटशूळ जाईल. ऐसे करिगा लवकर, गंगा दर्शन देईल झडकर. पाप होईल सर्व दूर, उद्धार होईल तुमचा.
ऐसे यतीने सांगता नमस्कार करुणी एकचित्ता भिक्षा आणूनी देखा त्यासी घातिली. शंकर झाले तेथेची गुप्त, मुले सांगती भोगावतीस, तैसेच करी तात्काळ देख गंगेवर जाऊनी. गंगेत आकंठ उभी राहिली, गंगेची प्रार्थना केली, कलश भरुनी घरी आली, स्नाना घाली पतीस. तैसेच गंगापान करविले, पतीचे पाप दूर झाले, पोट शूळ राहिले. उठून बैसे पतिराया, हाक मारी भोगावतीसी, मुले कोठे आहेत सांग मजसी. तेही आले जवळ पित्यापाशी, वंदना करी लाग करी लागी करता ती. आज दशहराचा पर्वकाळ, गंगा महात्म्य थोर, ब्राह्मण बोलावून कर दान प्रकार, ऐसी इच्छा असे माझी. एक उकरावा रांजण, त्यातले काढावे सुवर्ण, ब्राह्मणाशी द्यावे दान, अन्नदान करावे यथाशक्ती. आजी गंगेचे महात्म्या पूर्व, साधा तुम्ही हाची पर्व, अंगी धरू नका नुसता गर्व, अभिमान राहील हा पै. जरी हा दान धर्म कराल, अंगी विनय लीनता असेल, तरीच गंगा आपणा पावेल, शुद्ध अंतःकरणे व्हा पै. उदकीय सहस्त्र ब्राह्मण भोजन घालावे, सहस्त्रधारा गंगेचे अभिषेक करावे, पंचामृतादी पुष्पपत्र वाहावे, अर्चा करावी गंगेची, सुवर्ण मोहरा ब्राह्मण द्यावी, ऐसी दक्षिणा वाटावी, सुवासिनींना वाहिनी द्यावी, गंगे प्रित्यर्थ पै. रेशमी वस्त्र कंचुकी खण, सुप नारळ सुवर्ण बांगड्या दान, तांदूळ ओटी फळे घालून दर्पण करी द्यावे पै. कंठसूत्र विरोध्या जोडवे, करंडा फणी सुवर्ण कल शलाका देणे, काजळ कुंकू सौभाग्य लेणे, गंगे प्रित्यर्थ द्यावे पै. वस्त्रदान ब्राह्मणा, छत्र पादुका तुम्ही आणा, घट कलश विंझना दान करारे तुम्ही हो. अंध पांगळ्या अनाथासी, अतिथी भाग्यता दिनासी, अन्न वाटा पर्व काळासी, भावे करुण्या. ऐसा दान प्रकार सांगितला, आपण गंगा ध्यानी लागला, गंगा गंगा म्हणून ओरडू लागला निशंकपणे पै. दशहराचा पर्व काळ आला, दानधर्म सुरू झाला, तेची सर्व अवलोकिला, साम समाधान चित्ती झाला पै. जन्मा येऊन सार्थक झाले, गंगेचे पूजन हाता घडले, दान धर्म आईने करून घेतले, तिच्याच सत्तेपै. कृतार्थ झालो आजी, मी होतो मोठा पाजी, सत्संगी झालो राजी, दान धर्म करावया पै. तरी गंगेने स्वरूपी लीन करून घ्यावे, माझे मनोरथ पूर्ण पूर्ण करावे, सायुज्य मुक्तिपदास पावावे, म्हणून निघाला गंगेवरी.
येऊनी गंगेच्या काठी दर्भासन टाकी उठाउठी वंदन करिता गहीवर पोटी आला असे ब्राह्मण. मी मोठा आहे पापी, पत्नीसी केली हिंपुटी, तिच्याच योगी झाली भेटी, गंगा माई तुझी गे याला करी तुझी मुक्त. म्हणून गंगा गंगा ऐसे म्हणत अंग टाकून धरणीसी लोळत व्याकुळ चित्ते होऊनिया. समाज जमला सर्व भोवती, त्याच्या मुला पाहुनी हाक देती, बावरला ब्राह्मण म्हणती प्राणत्याग करीतो म्हणून या. ऐसे हृदय कळकळ पाहुनी पाप गेले सर्व जळोनी, गंगा प्रगटली प्रत्यक्ष जाणी त्या समयासी. मगर वाहन चतुर्भुज मूर्ती, गौरवर्ण कलश हाती असती, सुवर्ण अलंकार दिसती, वरदहस्त हास्यवदन पै. प्राणत्यागाचे नाही कारण, संसार करी रे थाटाण, ऐसाच माझ्यावरी विश्वास ठेवून दानधर्म करावा पै. लक्ष्मीचा घ्यावा उपयोग उपभोग करून सुखे नांदा घरी जाण, हाची आशीर्वाद तुम्हा म्हणून गंगा गुप्त झालीसे. सर्वांनी शब्द ऐकिले, सर्व मनी आनंदिले, ब्राह्मण पतिपत्नी घरा आले मुलासह त्यावेळी पै. आनंदे वर्तित सर्वजण, अंती सायुज्य मुक्ती पावून वैकुंठा गेले दोघे जण. गंगा सत्य करुणिया ऐसे आपण धरिता प्रीती, यथाशक्ती दान निगुती, गंगा गंगा वाचे जे म्हणती ते मुक्त होती पै. म्हणून जाऊ गंगेसी शरण, करू तिचे नामस्मरण, पर्वकाळ घेऊ साधून दशहरा. इति श्री मंदाकिनी महात्म्य कृष्णतनय हरिविरचित सप्तमोऽध्याय गूढः. श्री जगदंबार्पणमस्तु. गंगा माता की जय. राजाधिराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज की जय. सद्गुरु अप्पा महाराज की जय.